नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radha's Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण अळूच्या पानांची ना वडी करायची ना भाजी करायची, तर अळूच्या पानांपासून आज आपण एक वेगळाच आणि भन्नाट पदार्थ तयार करणार आहोत. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. सर्वात अगोदर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला चार ते पाच हिरव्या मिरच्या, लसूणच्या पाकळ्या सहा ते सात, थोडंसं आलं आणि कोथिंबीर घालून मिक्सरला इथे आपण हे बारीक करून घेतलेलं आहे. तर पाहू शकता तुम्ही या पद्धतीने इथे आपण हे बारीक करून घेतलेलं आहे. आता हे तयार केलेली जी मिरची, लसूण, आलं आणि कोथिंबीरची पेस्ट आहे ती आपण एका साईडला ठेवून देणार आहोत. यानंतर इथे मी अळूच्या पानांची एक पेंडी घेतलेली आहे. सर्वात अगोदर इथे आपल्याला अळूची पाने स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहेत. त्यानंतर अळूच्या पानांवरच्या ज्या शिरा असतात त्या इथे आपल्याला एका सुरीच्या सहाय्याने काढून घ्यायच्या आहेत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता याच पद्धतीने मी या सर्व पानांच्या वरच्या ज्या शिरा आहेत त्या काढून घेतलेल्या आहेत. आता ही अळूची पाने आपल्याला या पद्धतीने रोल करून घ्यायची आहेत. रोल करून घेतल्यानंतर एका सुरीच्या सहाय्याने इथे आपण ही कट करून घेणार आहोत. याआधी तुम्ही अळूच्या पानांची वडी, अळूचं फदफद आणि अळूची भाजी बऱ्याचदा केली असेल, पण अळूच्या पानांचा हा पदार्थ नक्कीच केला नसेल. तर इथे आपण हे या पद्धतीने चिरून घेणार आहोत. आता इथे आपण ही सर्व अळूची पाने चिरून घेतलेली आहेत. ही चिरून घेतलेली अळूची पाने इथे आपण आता एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर यामध्ये आपल्याला आपण जी लसूण, मिरची, आलं आणि कोथिंबीरची पेस्ट केलेली आहे ती पेस्ट आपल्याला यामध्ये घालायची आहे. एक ते दीड चमचा पेस्ट आपल्याला यामध्ये घालायची आहे आणि थोडीशी पेस्ट इथे आपल्याला शिल्लक ठेवायची आहे. यानंतर यामध्ये अगदी अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. त्यानंतर चिमूटभर हळद यामध्ये घातलेली आहे. आता सुरुवातीला इथे आपण अर्धी वाटी बेसन पीठ यामध्ये घालायचं आहे. आता यानंतर चवीपुरतं मीठ आपण यामध्ये घातलेलं आहे आणि एक ते दीड चमचा चिंचेचा कोळ यामध्ये आपल्याला घालायचा आहे, जेणेकरून पानामुळे घशाला हे खाताना खवखवणार नाही. आता चिंचेचा कोळ घातल्यानंतर इथे आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत. मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. गरजेनुसारच इथे आपल्याला या बेसन पीठचा वापर करायचा आहे.
आता थोडंसं पाणी घातल्यानंतर आपण हे पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घेऊयात. मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला आणखीन अर्धी वाटी बेसन पीठ घालायचं आहे. इथे आपल्याला हे मिश्रण तयार करताना अगदी खूप घट्टही नाही किंवा खूप पातळ नाही या पद्धतीने तयार करून घ्यायचं आहे. आता यानंतर इथे मी आणखीन अर्धी वाटी बेसन पीठ यामध्ये घातलेलं आहे आणि पुन्हा एकदा इथे आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत. आता मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला चार ते पाच चमचे तांदळाचे पीठ घालायचं आहे. ज्या चमच्याने आपण पोहे खातो त्या चमच्याने चार ते पाच चमचे तांदळाचे पीठ यामध्ये घालायचं आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स केल्यानंतर पाहू शकता तुम्ही या पद्धतीचं पीठ इथे तयार झालेलं आहे. यानंतर इथे एका कढईमध्ये मी तेल छान गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला हे मिश्रण या पद्धतीने सोडून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण तेलामध्ये भजी सोडतो त्या पद्धतीने इथे आपल्याला हे या तेलामध्ये सोडायचे आहेत आणि मंद आचेवरती इथे आपल्याला हे छान असे कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तुम्ही जर रेसिपी इथपर्यंत पाहत आलाच आहात तर नक्कीच या रेसिपीला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे आपण हे दोन्हीही साईडने छान असे तळून घेणार आहोत. तळून घेतल्यानंतर पाहू शकता तुम्ही या पद्धतीचा गोल्डन कलर इथे आलेला आहे. आता याच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा सर्व हे तेलामध्ये छान असे तळून घेणार आहोत. आता इथे आपण याच पद्धतीने हे सर्व तळून घेतलेले आहेत आणि थोडंसं थंड झाल्यानंतर इथे आपल्याला या पद्धतीने हे मोडून घ्यायचे आहे. आता हे सर्व मोडून घेतल्यानंतर इथे आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व घालून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, इथे आपल्याला ही प्रोसेस हे थंड झाल्यानंतरच करायची आहे. आता आपण हे मिक्सरला एकदा फिरवून घेणार आहोत. अगदी खूप बारीक होईपर्यंत इथे आपल्याला हे बारीक करून घ्यायचं नाही, फक्त एक दोन मिनिटांसाठी इथे आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही मस्त असं अळूच्या पानांचं मोकळं पिठलं इथे तयार झालेलं आहे. आता त्याच कढईमध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकून त्यामध्ये एक अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी आणि आपण जी पेस्ट तयार केली होती ती पेस्ट आपल्याला यामध्ये एक अर्धा चमचा घालायची आहे.
त्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा इथे आपण बारीक चिरून घेतलेला आहे. आता आपल्याला हा कांदा तेलामध्ये थोडासा परतून घ्यायचा आहे. कांदा छान असा परतून झाल्यानंतर यामध्ये आपण जे मिक्सरमध्ये हे मिश्रण बारीक करून घेतलेलं आहे ते आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि छान असं आपल्याला या कांद्यामध्ये फक्त एक दोन ते तीन मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे. आता आपण हे परतून घेतल्यानंतर यावरती अगदी थोडासा पाण्याचा शिंतोडा टाकणार आहोत आणि यावरती कोथिंबीर टाकायची आहे आणि एक दोन ते तीन मिनिटांसाठी हे छान असं झाकून ठेवायचं आहे. आता आपण ह्याला एक छान अशी वाफ येऊन देणार आहोत. तर मस्त असं इथं आपलं अळूच्या पानांचं मोकळं पिठलं तयार झालेलं आहे. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि आपले मित्रमैत्रिणी यांसोबत ही रेसिपी शेअर करा. Thank you.